हे हळदीचा बंडा, हे आमचा बाळू मालक शेतातला बंडा खाली करायला. हे त्याचे सर्जा राजा बैल निस्वार्थपणे सेवा करणारे माणसासारखे उभे राहिले आणि त्याला मदत करायलेत. तू चाल गड्या, मला भीती कशाची, पर्वा कशाची, या मराठी गाण्याप्रमाणे एवढा हिंमतवाला हा आमचा बाळू. काळ्या माईची अहोरात्र मेहनत करून
ही आमची मालकीन.
मातीतून सोनं पिकवायला, सोनं पिकवायला.
इकडे अगो, इकडे ये बा.
आकाशाशी नाते जुडले धरणी मातेचे. अशा प्रकारे असा हा आहे बघा हळदीचा पसारा.
खरी मालकीन तिकडे आहे वावर.